अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षांतर्गत बैठका सध्या सुरू आहेत. आघाडी आणि महायुतीच्या घडामोडी घडत असताना आम आदमी पक्षानं निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या एकूण 68 जागांवर आम आदमी पक्ष ही निवडणूक लढवणार आहे. आम आदमी पक्षानं जाहीर केलेली पहिली यादी ही 10 जागांसाठी असून उर्वरित यादी येत्या 2 दिवसात जाहीर होणार असल्याचं सांगण्यात आलंय. लोकसभेला आम आदमी पक्षानं आघाडीसोबत काम केलं, मात्र विधानसभेला आघाडीनं आमचा कोणताही विचार न केल्यामुळं ही निवडणूक स्वबळावर लढविणार असल्याची माहिती आम आदमी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ यांनी दिली आहे.
आम आदमी पार्टी अहिल्यानगर महानगरपालिकेत स्वबळावर लढणार, संपूर्ण जागा या लढणार आणि जिंकणार पण. कालच आम्ही 10 जणांची लिस्ट, जी पहिली यादी आमची आम आदमी पार्टीची आहे, ती जाहीर केलेली आहे. याबद्दल काही चर्चा यासाठी नाही केली, कारण लोकसभेला आम्ही संविधान वाचवण्यासाठी या घटक पक्षाबरोबर आम्ही गेलो होतो. त्यानंतर विधानसभेमध्ये जसे आम्हाला पाहिजे ते भेटलं नाही, म्हणजे आम्हाला जागा दिल्या गेल्या नाही. त्यासाठी वरिष्ठांनी आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या स्वबळावर आणि सर्व जागा लढवण्याचा निर्णय हा वरतून पक्षाने दिलेला आहे. आणि नगर शहरामध्ये जवळजवळ 168 जणांचे फॉर्म आम्ही भरून घेतले, ऑनलाईन फॉर्म पण आम्ही दिले. त्याबरोबर आम्ही सर्व विचार केला तर माजी नगरसेवक, नगरसेवक आणि खूप चांगले समाजसेवक हे आमच्या पक्षाशी आता संपर्कात आहेत आणि त्यांना घेऊन आम्ही 68च्या 68 जागा लढवणार आणि ताकदीने जिंकणार. काल आम्ही पहिली जागा 10 जणांची पहिली लिस्ट आम्ही डिक्लेअर केली आणि ते आमचे समाजसेवक आणि चांगले कार्यकर्ते आहेत. बाकी सर्व आमच्या संपर्कात आहेत, परंतु ते आम्ही उद्या किंवा परवा आम्ही डिक्लेअर करू.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, अहिल्यानगर.